गावकऱ्यांचे श्रध्दास्थान वरुड बगाजीची महालक्ष्मी, 118 वर्षांची परंपरा. वर्धा नदीद्वारे महालक्ष्मीचे दर्शन. धामणगाव रेल्वे तालुक्यातील वरुड बगाजी येथील ॲडव्होकेट प्रदीप देशमुख, हायकोर्ट नागपूर यांच्याकडील महालक्ष्मी उत्सवास 118 वर्ष पूर्ण होत आहेत. या उत्सवाचे महत्त्व अमरावती जिल्ह्यातील वरुड बगाजी या परिसरातील व्यक्तींना अनन्यसाधारण आहे. वरुड बगाजी येथील प्रगतिशील शेतकरी कर्मयोगी स्वर्गीय श्री बापूरावजी उर्फ काकासाहेब देशमुख यांनी या महालक्ष्मी उत्सवाचे महत्त्व समजून 100 वर्षापूर्वी ज्या गोरगरीब मागासवर्गीय आदिवासी शेतकरी शेतमजुरांना पूर्णवेळ जेवण मिळत नव्हते, अशा गावकऱ्यांना महाप्रसादाच्या रूपाने ते आपल्या वाड्यामध्ये मिष्टान्न भोजनासाठी निमंत्रित करीत असे. गावकरी मोठ्या श्रद्धेने त्यांच्या या सार्वजनिक कार्यामध्ये सहभागी होत असत. आजही हा कार्यक्रम त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट प्रदीपराव देशमुख, हायकोर्ट नागपूर मोठ्या श्रद्धेने करतात. संपूर्ण गावाला ते आपल्या वाड्यामध्ये महाप्रसादाला निमंत्रित करतात. या दिवशी या गावामध्ये अनेक घरी महालक्ष्मी असल्याने कोणाची घरी वेगळी चूल पेटवली जात नाही. या दिवशी गावकऱ्यांना व प्रत्येक पाहुण्यास देशमुखांकडे महालक्ष्मीच्या दर्शनाचे व महाप्रसादाचे निमंत्रण असते. सर्व गावकऱ्यांना जेवणासोबत मिष्टान्न व आंबीलचा प्रसाद वाढला जातो. ही प्रथा गेल्या 118 वर्षापासून चालत आलेली आहे. यावर्षी हा उत्सव दिनांक 31 ऑगस्ट, 1 व 2 सप्टेंबर 2025 रोजी अनुराधा नक्षत्रावर आयोजित करण्यात येत आहे. पहिल्या दिवसापासून ते 5 दिवस मानकरी घरांना जेवणाचे निमंत्रण असते. तर पहिल्या दिवशी आरती करून श्री महालक्ष्मीचे आगमन होते. दुसऱ्या दिवशी 16 भाज्या, मिष्टान्न व आंबीलचा नैवेद्य दिला जातो. तर आघाडा, केना, दुर्वा आणि सुवासिक फुले वाहिली जातात. तिसऱ्या दिवशी स्वासीन महिलांद्वारे त्यांची ओटी भरून मनभावे पूजा करून त्यांची रवानगी करण्याची प्रथा आहे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.